लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळा सुरू झाला की दरवर्षीच नाशिकमधील धोकादायक घरे, वाडे यांचा प्रश्न ऐरणीवर येतो. दरम्यान नाशिकमध्ये आता धोकादायक घरे रिकामी करण्याकरता घरधारकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. नाशिक महानगरपालिकेनं नाशिक रोड विभागातील 73 धोकादायक घरांना नोटिसा पाठवलेल्या आहे. खबरदारी म्हणून घरे रिकामे करण्याचं पालिकेनं संबंधितांना सूचित केलेलं असून नाशिक रोड विभागातील विहितगाव आणि देवळाली गाव येथील धोकादायक घरे खाली करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नाशिक महानगरपालिकेनं सर्वेक्षण करून वाडे आणि घरे रिकाम्या करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पावसाळ्यात धोकादायक घरे कोसळणे, भिंती कोसळणे, पडणे असे प्रकार यापूर्वी घडलेले आहेत, तसेच घडण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे कुठलीही वित्तहानी अथवा जीवितहानी होऊ नये याकरता खबरदारी म्हणून धोकादायक घरधारकांना घरे खाली करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर नेहमीप्रमाणेच यंदाच्या वर्षी देखील काझीगढीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. दरम्यान केरळच्या वायनाडमध्ये अतिवृष्टीनंतर भूस्खलन होऊन 250हून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेनंतर नाशिक शहरातील काझीगढीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. काझीगढी सध्या धोकादायक स्थितीत असून पावसाळ्यात काझीगढी येथे भूस्खलन होऊन मोठी दुर्घटना घडण्याची भीती पाहता महापालिका प्रशासनानं नोटिसा देण्याचा सोपस्कार यंदाही पूर्ण केलाय. मात्र प्रत्यक्षात कुठलीच कारवाई केली जात नाही. गडीवर पावसाळ्यात यापूर्वी घराच्या भिंती कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.